परळीत १३ ते १५ फेब्रुवारी दरम्यान अखिल भारतीय महापशुधन एक्स्पो. पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली परळी येथे दिनांक १३, १४ आणि १५ फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय महापशुधन एक्स्पो आयोजित करण्यात येत आहे. देशभरातून सुमारे ७५० जातिवंत पशुधन या राष्ट्रीय स्तरावरील प्रदर्शनात सहभागी होणार असून १२ फेब्रुवारीपासून पशुधन दाखल होण्यास सुरुवात होईल. अंबाजोगाई रोडलगत उपळे ग्राउंडवरील ३२ एकर जागेत होणाऱ्या या प्रदर्शनात जवळपास ३५० स्टॉल उभारले जाणार आहेत. यामध्ये पशुधन स्पर्धा, तांत्रिक चर्चासत्रे, आधुनिक पशुसंवर्धन तंत्रज्ञानाचे प्रात्यक्षिके तसेच दुग्धविकास, पशुखाद्य, खाजगी कंपन्या, महिला बचत गटांचा सहभाग राहणार आहे. जातिवंत पशुधन संवर्धन आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती पशुपालकांप्रमाणे त्यांच्यापर्यंत पोहोचवणे हा या महाएक्स्पोचा मुख्य उद्देश आहे. आयोजनाच्या पूर्वतयारीचा आढावा जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या उपस्थितीमध्ये आणि संबंधित विभागाच्या विविध अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत बैठकीत प्रशासनाने संबंधित विभागांना सूचना दिल्या आहेत.